गोकुळच्या अध्यक्षपदावरती आज शिक्कामोर्तब होणार आहे. बंद लिफाफ्यामध्ये अध्यक्षांचं नाव सादर होईल. अध्यक्षपदासाठी नावेद मुश्रीफ यांचं नाव चर्चेत आहे. नावेद मुश्रीफ हे हसन मुश्रीफ यांचे पुत्र आहेत. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला घेतलेल्या बैठकीमुळे नवा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. त्यामुळे गोकुळचं अध्यक्ष कोण होणार याबाबत सध्या चर्चा आहे. गोकुळ अध्यक्षपदाच्या निवडीसंदर्भात सोमवारी झालेल्या बैठकीमध्ये नेत्यांनी अध्यक्षपदाच्या निवडी दिवशी पार्टी मीटिंग घेऊन नाव जाहीर केलं जाईल असं सांगितलं होतं, परंतु निवडणुकीच्या पूर्वसंध्येला अचानक नेत्यांनी घेतलेल्या बैठकीमुळे गोकुळ अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये सध्या ट्विस्ट निर्माण झालेला आहे. सुमारे अडीच तास चाललेल्या या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांनी नाव निश्चित करण्यात आल्याचं सांगितलंय, पण ते त्यांनी गुलदस्त्यामध्येच ठेवलेलं आहे. त्यामुळे गोकुळचं अध्यक्षपद कोणाकडे जात आहे याबाबत सध्या चर्चा आहे. मात्र नावेद मुश्रीफ हे हसन मुश्रीफ यांचे पुत्र आहेत आणि त्यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. नावेद मुश्रीफ हे हसन मुश्रीफ यांचे पुत्र आहेत आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला घेतलेल्या बैठकीमुळे नवा ट्विस्ट निर्माण झाला असला तरी मात्र नावेद मुश्रीफ यांचं नाव सध्या ह्या अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये चर्चेमध्ये आहे. गोकुळच्या अध्यक्षपदावरती आज अगदी काही वेळातच शिक्कामोर्तब होईल. बंद लिफाफ्यामध्ये अध्यक्षांचं नाव हे सादर होईल आणि अध्यक्षपदासाठी नावेद मुश्रीफ यांचं नाव सध्या चर्चेत आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. अमर पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, अगदी काही वेळातच गोकुळच्या अध्यक्षपदाचं जे काही तिढा आहे तो सुटणार आहे, नाव हे जाहीर होणार आहे. मात्र नावेद मुश्रीफ यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. नेमक्या या संपूर्ण निवडणुकीमध्ये आणि चर्चेमध्ये ट्विस्ट काय आलेले आहेत सविस्तर.
तेजस, गेल्या चार वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये सतेज पाटील, आमदार सतेज पाटील आणि आमदार हसन मुश्रीफ यांनी एकत्र येत महादेवराव महाडिक यांची सत्ता काबीज केली होती. परंतु महादेवराव महाडिक हे आता महायुतीमध्ये आहेत आणि त्याचबरोबर महायुतीमध्ये हसन मुश्रीफ आहेत. गेले गेल्या होते जे अध्यक्ष होते ते अरुण डोंगरे होते आणि ते Ajit Pawar गटाचे जवळचे होते. Ajit Pawar म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये असं ठरलं होतं की दोन दोन वर्षाचा अध्यक्ष आणि एक वर्षाचा अध्यक्ष असं पहिल्यांदा ठरलं होतं चार वर्षापूर्वी. परंतु पहिले ज्येष्ठ संचालक विश्वास नारायण पाटील हे पहिले अध्यक्ष झाले, दोन वर्षांनी त्यांनी राजीनामा दिला. अरुण डोंगरे यांची वर्णी लागली. त्यानंतर अरुण डोंगरे यांनी राजीनामा द्यावा यासाठी संचालक मंडळ पळापळ करत होतं, धावपळ करत होतं, परंतु अरुण डोंगरे यांनी राजीनामा दिला नाही. त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली. त्यावेळी भेटी दरम्यान असा एक नवीन युक्तिवाद आला की महायुतीचाच अध्यक्ष ह्या गोकुळमध्ये व्हावा यासाठी अरुण डोंगरे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यानंतर बऱ्याच गोष्टी घडल्या. जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ हे मित्र आहेत. त्याचबरोबर विनय आमदार विनय कोरे हे हसन मुश्रीफांचे जवळचे संबंधित आहेत. या गोकुळमध्ये सर्व नेते मंडळांची सत्ता आहे, परंतु आता कोणाला अध्यक्ष करायचे यासाठी पळापळ चालू होती. ज्या त्यामध्ये आमदार चंद्रदीप नरके यांचे बंधुराज या यांचं नाव पुढे आलं होतं, परंतु त्यांचंही नाव आता मागे पडलं आणि काल संध्याकाळी जिल्ह्यातील सर्व नेत्यांची बैठक झाली आणि त्यामध्ये अजून एकमत झालेलं दिसत नाही. बंद लिफाफ्यामध्ये नाव दिलेलं आहे आणि ते लिफाफ्यामध्ये नाव हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नावेद मुश्रीफ यांचं नाव असण्याची शक्यता आहे असा एक चर्चा आहे. त्यामुळे तीन वाजता होणाऱ्या निवड या अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये नाव कोणाचे येतं पाहणं गरजेचं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमीसंदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.